राहाता शहरातील नगर मनमाड हायवेवर श्रीराम प्लॉटिंग समोर पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी आणि police head constable Prabhakar Shirsat यांना मिळालेल्या माहितीवरून एक इसम फिरताना आढळून आल्याने त्या इसमास पकडण्यात आले. त्या इसमाची तपासणी केली असता त्याच्याकडे कमरेला एक पिस्टल आणि पिस्टलची मॅगझिनमध्ये एक राऊंड सापडला. त्यानंतर त्याची चौकशी केली असता त्याचे नाव गोरख अशोक माळी, वय वर्ष 26, राहणार नेवासा तालुक्यातील मोर्या चिंचोरा असे सांगण्यात आले. या सर्व घटनेची माहिती विभागीय पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने यांनी दिली. या सर्व घटनेची कार्यवाही पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधीक्षक शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सोपान काकड, पोलीस उपनिरीक्षक Kamalakar Chaudhari, police head constable Vishal Pandore, police head constable Prabhakar Shirsat, police head constable Vinod Gambhire, police constable Sambhaji Shinde, police constable Anil Gawande, Sunil Malankar यांनी केली आहे.
दिनांक 27 जून 2024 रोजी राहाता पोलीस स्टेशनला एक गोपनीय माहिती मिळाली का एक सराईत आरोपी राहाता पोलीस स्टेशनच्या हद्दीत नगर मनमाड हायवेला श्रीराम प्लॉटिंगजवळ एक गावठी कट्टा घेऊन फिरत आहे. तर या अनुषंगाने आपण या गोपनीय माहितीच्या अनुषंगाने आपण आपले पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री सोपान काकड यांनी त्यांच्या पथकाला तात्काळ रवाना केले आणि आपण त्या आरोपीला अतिशय शितापीने ताब्यात घेतले. कारण त्या आरोपीकडून आपण जो गावठी कट्टा हस्तगत केलेला त्यासोबत एक लाईव्ह बुलेट पण आपल्याला भेटून आलेली, म्हणजे त्याच्यात आपल्याला पण काही घातपात होण्याची शक्यता होती, पण अतिशय शितापीने आपल्या पथकाने त्याला ताब्यात घेतलं. याच्यानंतर आपण त्याला पोलीस स्टेशनला आणून त्याच्यावर आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये गुन्हा नंबर 303/2024 हा राहाता पोलीस स्टेशनला दाखल केला आहे. याच्यानंतर आपण जसं तपासात पुढे गेलो तर हा आरोपी अतिशय सराईत आणि अट्टल असल्याची आपल्याला माहिती भेटली. त्याच्यावर सोने पोलीस स्टेशन आणि MIDC police स्टेशनला विविध गुन्हे दाखल आहेत. याच्यामध्ये दरोड्यासारखे गुन्हे तसेच विनयभंगाचे गुन्हे याच्यावर दाखल आहेत. तसेच अतिशय धक्कादायक गोष्ट अशी की MIDC police स्टेशनला एक खुनाचा गुन्हा दाखल होता. या खुनाच्या गुन्ह्यामध्ये जी मयताची मृतदेह होता हा सांगली जिल्ह्यात एका पाटात आढळून आला होता. तर या मृतदेहाच्या याच्या अनुषंगाने MIDC police स्टेशनने तपास केलेला होता. तर त्या मयताला गोळी झाडूनच त्याची हत्या करण्यात आलेली होती. तर तो जो एक त्याच्यासोबतचा आरोपी याला MIDC police स्टेशनने अटक केलेली होती. परंतु हा जो मुख्य आरोपी आहे ज्याच्याकडे हा गावठी कट्टा होता, जो खुनाच्या गुन्ह्यात वापरलेला हत्यार आहे, ते मात्र सापडून आलेलं नव्हतं. तसंच हा मुख्य आरोपी पण त्यांना सापडलेला नव्हता. परंतु आपल्या पोलीस स्टेशनच्या पथकाने तसेच पोलीस निरीक्षक श्री सोपान काकड यांनी अतिशय गुप्त पद्धतीने व्यवस्थित माहिती मिळवून सदरच्या आरोपीला अटक केले. यामुळे MIDC police स्टेशनला असलेला जो खुनाचा गुन्हा आहे तो पण उघड झालेला आहे आणि या आरोपीची आपण आता पोलीस कस्टडी घेतलेली असून याच्यानंतर आपण MIDC police स्टेशनला त्यांना वर्ग करून देऊ. सदर गुन्ह्याचा तपास राहता पोलीस स्टेशनचे PSI Kamalakar Chaudhari हे करत आहेत. या गुन्ह्यादरम्यान आम्हाला आपल्या जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर तसेच श्रीरामपूर विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे सर यांचे मार्गदर्शन भेटलेलं आहे आणि अतिशय उत्कृष्टरित्या राहता पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी यांनी कारवाई करून जो एक पिस्तूलही हस्तगत केलेला आहे आणि MIDC police स्टेशनमधील खुनाचा गुन्हाही उघड केलेला आहे.
या आरोपीसोबत तो एकटाच आहे का अजून काही कोणी साथीदार आहे त्याच्यासोबत?
जो या आरोपीसोबत जो दुसरा साथीदार होता याला ऑलरेडी MIDC police स्टेशनच्या पोलिसांनी अटक केलेली होती, परंतु सदरचा आरोपी हा मिळून आलेला नव्हता. सदरचा आरोपी हा मुख्य आरोपी असून यानेच ती गोळी झाडून हत्या केल्याचे त्याने आपल्याला कबूल दिलेले आहे.
News17साठी अजय जाधव, राहाता.
राहता तालुक्यातील शुद्ध शाकाहारी हॉटेल. आमच्याकडे पंजाबी, साऊथ इंडियन, गुजराती थाळी मिळेल. तसेच बर्थडे पार्टी, ऑफिस पार्टीसाठी योग्य अशी सुविधा देखील आहे. तसेच सर्व प्रकारचे शुद्ध शाकाहारी जेवण मिळेल. सुसज्ज अशी पार्किंग आणि गार्डनमध्ये जेवणाचा अनुभव घ्या आमच्या हॉटेल दर्शनमध्ये. आमचा पत्ता आहे हॉटेल दर्शन, नगर मनमाड रोड, अस्तगाव फाटा. आमचा संपर्क क्रमांक आहे 7350555151.